बांगलादेश येथे हिंदूंवर होणारे अत्याचार आणि चिन्मय कृष्णदास स्वामी प्रभूजी यांना केलेली अटक या विरोधात सकल हिंदू समाज महाराष्ट्र यांच्याकडून संपूर्ण महाराष्ट्रात एका वेळी आंदोलन करण्याचं नियोजन सकल हिंदू समाज महाराष्ट्रमार्फत केलेलं आहे. या नियो नियोजनात सगळ्यात महत्त्वाचं जिल्हाधिकारी कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं जिथं आहेत तिथं तिथं हिंदुत्ववादी संघटना प्रमुख आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि एस्कॉनचे जे भक्त आहेत किंवा एस्कॉनचे जे सदस्य आहेत यांच्यामार्फत करायचं आहे. कोल्हापुरात ह्याच कार्यक्रमानुसार शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सगळेजण एकत्र येणार आहोत. सर्व संघटना प्रमुख, संघटनांचे कार्यकर्ते आणि एस्कॉनचे सदस्य, एस्कॉनच्या सदस्यांपैकी कीर्तन करणारे प्रथमच उतरत आहेत एखाद्या आंदोलनात आणि यानुसार आपण निषेध करत आहोत, ठिय्या आंदोलन करत आहोत आणि निवेदन देत आहोत. दुसरी गोष्ट, त्या दिवशी दहा तारखेला मानवाधिकार दिन आहे. भारतात हिंदू बहुसंख्यक आहे, परंतु देश देश सोडला तर जगभर हिंदू हा अल्पसंख्याक आहे. जगभरात शंभर देशात हिंदू अल्पसंख्याक आहे आणि हिंदूंवर ठिकठिकाणी जे अत्याचार होत असतात, आता बांगलादेशात तर उफाळूनच आले सगळं, तर ह्यासाठी हिंदू एकत्र यावा आणि हिंदूंनी विरोध करायला शिकलं पाहिजे आणि ह्या देशाच्या बाहेर जे अल्पसंख्याक हिंदू आहेत यांच्या पाठीशी ठामपणे उभं राह उभं राह आहोत आपण, हा संदेश जाण्यासाठी हा आंदोलनाचा आणि एकत्र येण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासाठी आम्ही सर्वांना आव्हान करत आहोत, पक्ष जात न बघता एक हिंदू म्हणून या आंदोलनात सहभागी व्हा आणि आपली ताकद काय आहे ती दाखवून द्या.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.